मुंबई गोवा महामार्गावर झाराप फाटा इथं मुंबईकडे जाणाऱ्या कारनं एका दुचाकी मोपेडला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दहावी शिकणारा राज पेडणेकर हा जागीच ठार झालाय, तर मोपेडवर असलेले अन्य दोन विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात मंगळवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास झालाय. त्यानंतर महामार्गावरच मृतदेह ठेवत संतप्त नागरिकांनी महामार्ग रोखून धरलाय. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे. सरस्वती पूजनाचा दिवस असून सरस्वती पूजन करून लवू रवींद्र पेडणेकर, राज पेडणेकर, सोहम परब हे साळगाव नाईकवाडीतील साळगाव हायस्कूलमध्ये दहावी इयत्तेत शिकणारे विद्यार्थी आपली मोपेड स्कूटर घेऊन झाराप तिठा क्रॉस करत असताना मुंबईकडे जाणाऱ्या भरधाव कारनं त्यांना उडवलं. त्यातील राज पेडणेकर हा जागीच ठार झालाय, तर लवू पेडणेकर आणि सोहम परब हे गंभीर जखमी झालेत. जखमींना तातडीनं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. घटनास्थळी तात्काळ पोलीस पोहोचले असले तरी अनेक अपघातांमुळे त्रस्त झालेल्या या परिसरातील नागरिकांनी तो मृतदेह रस्त्यावरच ठेवून रास्ता रोको केलाय. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली आहे.